नमस्कार, मी प्रियांका पंडित, माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बांगड्याची हिरवी करी बनवणार आहेत. तर करी कशी बनवायची, त्याला काय काय साहित्य लागतं, चला आता बघूया. हे बांगडा करीसाठी मी हे साहित्य घेतलं आहे. इथे तीन बांगडे मी घेतलेत, ते कापून मी स्वच्छ असे धुवून घेतलेत. एक थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, एक वाटी नार ओला नारळ घेतला आहे, एक कांदा उभा कापून घेतला आहे, अर्धा अर्धा चमचा हळद घेतली आहे, चवीपुरता मीठ घेतलं आहे, चार तिरफळं घेतली आहेत, ती पाण्यात मी भिजत ठेवलीत आधी, चार कोकम घेतलेत, अर्धा इंच आलं घेतलं आहे आणि चार पाच पाकळ्या लसूण घेतलेत. गॅसवर इथे मी एक टोप ठेवला आहे. तर आता आपण एक चमचा त्यात धने घालूया. धने धने असेच आता हलके गरम करून घ्यायचे आहेत आपल्याला, भाजायचे नाही आहेत. धने थोडे आता गरम झालेत, आलं लसूण घालूया त्याच्यामध्ये, ते पण थोडं गरम करून घेऊया. थोडं गरम केल्यामुळे खाताना जो हिरवा कच्चा वास येतो तर तो स्मेल मग येत नाही खाताना कच्चेपणाचा. पण थोडं हे गरम करून घ्यायचं आहे हिरवा मसाला. हे भाजायचं नाही, फक्त गरम करून घ्यायचं आहे. हे गरम झालं आहे तर आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया, गॅस बंद करूया. करीसाठी ते वाटण लागणार आहे, ते आता आपण मिक्सरला आता लावून घेऊया. त्यासाठी एक उभा कापलेला कांदा आहे तो मी घेते, एक वाटी नारळ घेतला आहे, ओला नारळ तो घेते, हे तिरफळं घेतली ती घ्या ती घालते, आणि हे जे सुकं जे वाटून घेतलं भाजून घेतलं होतं मी ते आता टाकूया त्याच्यामध्ये. धने, मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण.
छान बघा आपलं असं वाटून झालेलं आहे करीचं. जितकं बारीक होईल तेवढं वाटून घ्यायचं आहे. गॅसवर इथे मी टोप ठेवला आहे. तर आता आपण कढी फोडणीला घालूया. त्यात आता मी तेल ओतते फोडणीसाठी. आता वाटलेला मसाला आहे तो फोडणीला घालूया. वाटताना ह्याच्यात मी दोन मिरच्या घेतल्या होत्या. तुम्हाला जर तिखट जास्त लागत असेल तर मिरच्याचं प्रमाण वाढवा. आता ह्यात हळद घालूया अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ घेऊया. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाल्याला चांगला तेल सुटायला लागलाय, मसाला चांगला आपला भाजलेला आहे. तर आपण त्यात आता मसाल्याचं जे पाणी आहे ते घालूया. मसाल्याला चांगला आता कड आलाय, त्यात आता आपण कोकम घालूया. तर कडावरती आता आपण ही बांगडे आता सोडूया त्याच्यामध्ये. बांगडा करी आपली तयार झाली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. बांगड्याची हिरवी करी आपली तयार आहे. तुम्ही तुमच्या घरी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. कमेंट करून मला सांगा ही बांगड्याची हिरवी करी तुम्हाला कशी वाटली. लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.